रोज आता तुला आपल्याला पुण्याला जायचं कॅन्सर आहे, आता तुला रोज कामाला ताणणार आहे असं मी रोज. इकडे बघ, इकडे बघून बोल मला. त्या टायमाला लग्न जमून ठेवलं वडिलांनी तुझ्या आणि म्हणले दहा एकर रान पाहिजे, पंधरा एकर रान पाहिजे. हां पाहिजे ना रान, रान पाहिजे होतं ना तवा?
हं.
हं? मग घे मग आता असं असं काम कर आता, हाय त्याच्यामध्येच काम कर आता. का बोला ना का आता?
मला एक मला एक सांगा,
मी करू शकतो, मला करायचं म्हणलं मी बी करू शकतो, पण त्यांनी रान विचारलं होतं म्हणून तुला करायला लावतो मी काम आता. हां बोल आता.
मला एक सांगा, रान कोणी विचारलं होतं?
हं. तुझ्या पप्पानी.
मग रानात कामाला कोणाला ताणायला लागलात?
मग काय त्यांना आणू का रानात काम कराय?
मग ज्याने रान विचारलं होतं ना त्यांना रानात कामाला आणा.
हं.
गुढीनं काम करते ना तर करून द्या.
हं.
कसं आहे माहिती का, उगाच तमाशा करू नका, कळालं का?
उगाच टोलात धरलाय पोरीच्या बापानी.
काय हां,
रान बी पाहिजे, रानात बी पोरगी नाही गेली पाहिजे कामाला. इथं काय पार्लरचं दुकान टाकून द्यायचं काय रानात आपल्या? हे हे मोकळ्या रानामध्ये ह्या काय करायचं ह्या रानात? ह्याचा काय उपयोग आहे? इथं काय पार्लर दुकान टाकून द्यायचं का पोराच्या बापानी?
मग तुम्ही मग तुम्ही सगळ्याच माझ्यावर आणायला लागलात का?
तुझ्यावरच येणार.
कसं?
मग तुझ्या पप्पांना रान विचारलं होतं की
पहिल्या लोकांची बुद्धी होती, कुणाला पण वाटतं माझ्या लेकीचं चांगलं व्हावं, माझ्या लेकीला रान असावा. पण माझा बाप म्हणला होता का तुम्हाला की माझ्या लेकीला रानात कामाला नेऊ नका? म्हणला होता का असं माझा बाप? सांगा मला आधी. का कधी?
त्यांचे लग्न होते ना कसे? रानाच विचारतात आणि रानात बी कामाला लग्न म्हणतात, मग काय करायचं?
मला एक सांगा लोखंडे साहेब, आपल्या लग्नाला किती अकरा वर्ष झाली, बरोबर आहे?
हम्म. हम्म.
अकरा वर्षामध्ये मी तुम्हाला कोण दिवशी म्हणले हो मला रानात काम करायचं नाही, किंवा मला कोणत्या गोष्टीचा हट्ट केला, कोणत्या गोष्टीसाठी तुम्हाला मी ताणलं मला सांगा. हां, माझ्या बापाने रान बघितलं, ते हर एक बाप रान बघतो, असं नाही आहे की बघत नाही, असं नाही. तुम्ही पण तुमची लेख द्यायची म्हणल्यावर तुम्ही चौकशी करणार. वर्ष काय, तुम्ही तर दोन वर्ष चौकशी करता. माझ्या तरी बापाने एक वर्षात चौकशी करून लग्न लावून दिले. तुम्ही दोन वर्ष चौकशी करता, करता का नाही?
हो.
हां, हो का नाही? मग हो म्हणतात ना. मग तुम्ही मला एक सांगा की कोणत्या बापाला वाटतं लेकीचं वाटोळं व्हावं? वाटतं का? नाही वाटत. हां, आजची परिस्थिती कळते मला की बाबा शेतकऱ्याला कोण पोरगी देणार आहे, सगळ्याला सर्व्हिसवालाच पाहिजे असं नाही.
हम्म.
शेतकऱ्याचा पण विचार थोडाफार केला पाहिजे. माझ्या बापाला जर तसं वाटत असतं ना तर माझ्या बापाने ना सर्व्हिसवाला बघितलं असतं. कळालं का?
आता बडबड करायचं सोड, आपल्याला अजून दोन भारी कापायची, फक्त एकच पिंडी कापलीस आता. आणि ते दोन भारी पण तूच न्यायची, हा?
मी ना
मी नेणार नाही.
मी स्वयंपाक बियपाक सगळं करून आले.
हम्म.
मी दहा वाजता मला गवत कापायचं तरी कापते मी तुम्हाला.
कापू शकते का?
हो कापू शकते. मला काय कोणी खात नाही तर भूतभीत येत नाही मला खायला.
हम्म.
आणि स्वतःचं रान, ह्या रानात मी दहा वर्ष झालं रोज येते. आणि पुण्याला जायचं नाही जायचं नाही हे भ्या मला घालू नका, कळालं का? कारण का ते भ्या मला घालायची गरज नाही, कारण का मीच म्हणते पुण्याहून गावाकडे चला. तुम्हाला रानातल्या कामाचा कटाळा आहे, मला नाही कटाळा. इथं उलट आहे. माझ्या बापाने रान बघितले पण मी बी कष्ट करते, आणि तुमच्या बापाचं रान आहे तरी तुम्ही कष्ट करीत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा काही.
आणि ठेवली. हा
आणि पुण्याला जायचा जोर मला नाही आहे, मला उलट वापस यायचं.
गोष्ट लक्षात ठेवली, कामाचं बघ आता.
उगा बांधा बसायचं आणि झक्या मारायच्या, काम करायचं सोडून.